हां, हे बा, हे काय फक्त 50? अरे बा, ते मिक्सरचं केलं, पंख्याचं पाहिलं, अधिक ते बोर्डाला हात लावला.
तुझ्यासाठी काय राजा, 10 मिनिटाची गोष्ट आहे.
बस बा, गावात काम करायचं असेल का नाही तर पहिले पैशाची बोली करायला पुरते. सहा मेटल बॉक्स, सहा पाईप आणि बाकी हे बेंड बांड लागेल आपल्याला, एक चार वेचे, तीन वेचे आणि दोन वेचे. ठीक आहे ना?
हा.
आणि चार चिकट पट्टे. बाकी आपलं तुम्हाला माहित आहे.
हा, कसं काय लागेल आपलं?
150 रुपये पॉईंट घेतो आम्ही.
150 का? लय झाले ना.
हा, तुमच्यासाठी 120 घेऊन टाकू, ठीक आहे ना?
बरं, ठीक आहे ना.
आणि सामान कधी आणणार ते सांगा, दुकानदार आहे आपल्या ओळखीचा, घेऊन येऊ आपण.
बरं, ठीक आहे, चाललं जाऊ ना.
हा, चाललो तू मग.
यायच्या मागं लागलं म्हणजे कमिशन खाऊ घालणं येईल.
का हो, कधी चालता मग सामान आणाले? लागलंय वाटते काम.
अरे, सायाच्या ओळखीचा आहे राजा तो. सायान दिलं ना लावून तर लक्षच नाही राहिलं सांगायचं.
हा.
तू म्हणशील तर देतो तुझी ओळख करून, एखादा काम तुला भेटन.
बरोबर आहे ना, माझी काय कामाला असते तो. चलतो रे.
हा दादा.
कितीला घेतलं काम?
150ले.
अडल्या नडल्या आम्ही दिसतो आणि कामाच्या वेळेस बाहेरचे. आता या तुम्ही.